जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या महिन्यात म्हणजेच मार्च दोन हजार चोवीस मध्ये काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रत्येक महिन्यात काही ना काही महत्त्वाचे बदल होतच असतात. या महिन्यात म्हणजेच मार्च दोन हजार चोवीस मध्ये देखील अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये आणि इतर बदल झालेले आहेत. तर चला एक एक करून आपण या बदलांबाबतीत माहिती जाणून घेऊया. नंबर एक, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय बँकेच्या नियमात बदल. एस बी आय म्हणजेच भारतीय स्टेट बँकेने आपल्या क्रेडिट कार्डच्या एम ए डी म्हणजेच मिनिमम अमाऊंट ड्यू प्रक्रियेत बदल जाहीर केले आहेत. एस बी आय बँकेचे हे नवीन बदल येत्या पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून लागू होतील. या संबंधीची माहिती स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या क्रेडिट कार्ड ग्राहकांना ईमेलद्वारे देखील दिलेली आहे. आता नंबर दोन, सोशल मीडियाचे नवीन नियम लागू झाले आहेत. सरकारने I T म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या नियमात काही महत्त्वाचे बदल केले आहेत. नवीन नियमानुसार इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब आणि एक्स अर्थात ट्विटर सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चुकीच्या, खोट्या किंवा लोकांची दिशाभूल करणाऱ्या पोस्ट टाकल्यास मोठा दंड आकारण्यात येणार आहे. सोशल मीडिया युजर्ससाठी हा नियम एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला आहे. आता नंबर तीन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जाहीर केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यात संपूर्ण देशभरात चौदा दिवस बँका बंद राहतील. यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण दहा दिवस सुट्ट्या राहतील. त्यामुळे आपल्या बँकेसंबंधित काही महत्त्वाचे कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून ठेवा. आता नंबर चार, एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला एल पी जी गॅस कंपन्या नवीन गॅस सिलेंडरचे दर जाहीर करतात. या महिन्यात म्हणजेच एक मार्च दोन हजार चोवीस ला देखील एल पी जी गॅस कंपन्यांनी गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर केले आहेत. महागाईपासून या महिन्याची सुरुवात झालेली आहे, कारण की सरकारी तेल कंपन्यांनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत पंचवीस रुपये पन्नास पैशांची वाढ केली आहे. या दरवाढीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये commercial L P G gas cylinder सतराशे एकोणपन्नास रुपयांना मिळत आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत सध्या तरी कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरचे दर जेवढे थे तेवढेच आहेत. आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती L P G gas cylinder नऊशे दोन रुपये पन्नास पैशांना मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.